नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज मी चार्जिंग पॉईंटला आलो आहे बस चार्जिंग करण्यासाठी. तर बऱ्याच फोर व्हीलरवाल्यांनी मला विचारलं की आमची फोर व्हीलर चार्जिंग करण्यासाठी 4 ते 5 तास जातात, तुमची बस चार्जिंग करण्यासाठी किती वेळ लागतो? तर तुम्हाला या बाबतीत पूर्ण माहिती देतो. चला चला तर आपण बघूया. तर ह्या बस चार्जिंग करण्यासाठी लाईनीनं उभे आहेत. तर ह्या कशा पद्धतीने चार्जिंग होतात, यांचा पंप कशा पद्धतीचा आहे तुम्हाला दावतो. तर फोर व्हीलर चार्जिंग करण्यासाठी जास्त वेळ लागतो, कारण की फोर व्हीलरवाली घरातच चार्जिंग करतात. पण या बस चार्जिंग करण्यासाठी जसं पेट्रोल पंप असतो तशा पद्धतीचे हे पंप आहेत. तर दोन्ही साईडला केबल आहेत ह्या पंपांना. जवळून तुम्हाला लावतो, चला. बघा, केबल अशी प्लग लावला जातो आणि हे पंप आहे, जवळून लावतो, चला तुम्हाला. बघा, अशा पद्धतीने लावला जातो प्लग. अशा पद्धतीचा पंप आहे. दोन्ही साईडला केबल आहेत, ह्या साईडची केबल आणि त्या साईडची केबल. कळंबोलीमध्ये 2 पंप अवेलेबल आहेत. या चार्जिंग पंपाची क्षमता 1 ते 1.5 तासामध्ये बस फुल चार्जिंग करते. तर हा गाडीचा डॅशबोर्ड आहे. तर ही बॅटरी 28% चार्जिंग आहे. तरी बरेच जणांनी असा मला प्रश्न विचारला की गाडी बाबा 100% चार्जिंग झाल्यानंतर कंपनीचा ॲव्हरेज काय आहे? तर साधारण समजा 100% चार्जिंग झाल्यानंतर कंपनी बोलते की गाडी साधारण <clears throat> 200 kilometre चालेल. ट्रॉफिकमुळे बघा डॅशबोर्डवरती 50 किलोमीटर चालेल असं लिहून आलं आहे. तरी मुंबईत ट्रॉफिक असल्यामुळे एवढं ॲव्हरेज भेटत नाहीये. ट्रॉफिकमध्ये सिग्नलला ह्याला बस थांबत असते, त्यामुळे ॲव्हरेज थोडं कमी मिळतं, पण हायवेला चांगल्या पद्धतीचं ॲव्हरेज भेटेल.
अभिदाता मुंबई स्वच्छ सर्वेक्षण 2024 मध्ये आपल्या नवी मुंबई शहराचे मानांकन.
मित्रांनो, अजून एक बसची खासियत सांगावीशी वाटते. बसला अशा पद्धतीचे कॅमेरे, 4 कॅमेरे आहेत. तर आतले प्रवासी बी दिसत आहेत, पाठीमागचा रिव्हर्सचाही दिसत आहे व ड्रायव्हरही दिसत आहे. तर तुम्हाला रिव्हर्स गिअर टाकून दावतो कशी कशी पद्धतीने दिसतंय ती. ह्या मशनीची एक खासियत सांगतो. आता गाडी न्यूट्रल आहे, आपण रिव्हर्स गिअर टाकला. रिव्हर्स गिअर टाकला की त्या मशनीमध्ये अशा पद्धतीची पट्टी येते आणि पाठीमागची बस बी आपल्याला कॅमेऱ्यात दिसत आहे रिव्हर्समध्ये. तरीही आपण हलकी बस पाठी घेतली असता आपल्याला समजून येईल पाठीमागं बस उभी आहे म्हणून. साधारण 3 मीटर पर्यंत बस आली की मशीन सांगायला चालू करते. तर 3 मीटर बस ना, आता 2 मीटर 800 सेंटीमीटर बस उभी आहे म्हणून पाठीमागे सांगताय. आपण तरी हलकी हलकी पाठी घेत गेलो तर ती सांगत जाते, ओरडत राहते की बाबा अंतर कमी होते, थांबा.
पाठी गाडी आहे म्हणून त्या मशनीमध्ये समजतं, आवाजही करते ही मशीन. कॅमेऱ्यामध्येही अशा पद्धतीने दिसत राहतं. तर आपण आता डी बटन दाबून पुढे घेत आहे. तर ह्याच्यामध्ये लाईट अजिबात नाहीये. तर अजून एक ह्या बसची खासियत सांगतो, किन्नरकीमध्ये कंपल्सरी आम्हाला नट ढिला झालाय का असं चेक करायला लागायचं. काय काय गाडींचे व्हायब्रेशन नट ढिले व्हायचे, पण ह्या बसचे नुसत्या पट्ट्या जरी चेक केल्या तंतोतंत आहेत का, तर लक्षात येतं नट ढिला झालं की पट्ट्या खालीवरती होतात. तर ही सिस्टम छान दिली कंपनीनं. तर हे चार्जिंग पंप कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला. अजून काय माहिती पाहिजे असेल तर नक्की विचारा, नक्की सांगितली जाईल.